विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जिल्ह्यातील एकशे ब्याण्णव अलिबाग विधानसभा मतदारसंघात महेंद्र हरी दळवी शिवसेना चिन्ह धनुष्यबाण हे एक लाख तेरा हजार पाचशे नव्याण्णव मतांनी विजयी झाले. यावेळी मानसीताई दळवी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी ॲडव्होकेट महेश मोहिते अनंत गोंधळी जीवन पाटील राहुल पाटील स्वप्नील म्हात्रे आदी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विजयाचा जल्लोष केला.
सुंदर असा रिस्पॉन्स माझ्या जनतेचा मला मिळाला. तर ही लढाई अतिशय महत्त्वाची होती. अलिबाग म्हणजे विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये शेतकरी कामगार पक्ष व्यतिरिक्त कुठल्याही पक्षाचा दुसऱ्यांदा आमदार झाला नाही आहे. तो बहुमान मला माझ्या जनतेने दिला आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मला विजय करण्यामध्ये सगळे माझे महायुतीचे पदाधिकारी असतील, माझ्या जिल्हा पदाधिकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे मोहिते साहेब असतील, माझा भाचा युवाचा जिल्हा प्रमुख, या सगळ्या लोकांनी अतिशय सुंदररित्या ग्रासरूटला काम केलं आणि गेले महिनाभर जी मेहनत घेतली त्याचं यश असं मी निश्चित सांगेन. एक तर महाराष्ट्रामध्ये युती सरकार पुन्हा आलंय, थंपिंगने आलंय, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि जे पाच वर्षात काम केलं त्याच्यापेक्षा अधिक पुढच्या पाच वर्षात मी निश्चित काम करून जनतेची सेवा करणार. राज्याचा तर सगळ्यात जास्त प्रतिसाद निश्चित आहे. महिलांसाठी ज्या शासनाच्या अनेक योजना आल्या, त्याच्यापैकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही ही घराघरात पोहोचली आहे. त्याचा निश्चित फायदा उभ्या महाराष्ट्राभर सगळ्यात आमच्या युतीच्या उमेदवारांना झाला. आज आपण बघितलं की विरोधकांचा सुपडा साफ केल्याचं का आपण चित्र बघितलं आहे आणि म्हणूनच लाडकी बहीण असेल किंवा सगळ्याच महिला आज आमच्यासाठी रस्त्यावर खरंच प्रामाणिकपणे काम करत आहेत. एक तर युवा असतील, विशेषतः माझे ज्येष्ठ असतील, माझी पदाधिकारी असतील, त्यांनी देखील झोकून काम केलं आहे आणि हा इतिहास घडवण्याचं काम निश्चित या माझ्या रायगड जनते, माझ्या विधानसभामध्ये संघातल्या जनतेने केलं आहे. आणि आनंदाचं गोष्ट अशी आहे की आम्ही सातही आमदार या जिल्ह्यातले चांगल्या मताधिक्याने निवडून आलो, याचा सगळ्यात जास्त मला आनंद आहे.